अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनवाढीबाबत आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे अंगणवाडी सेविकांना पाच हजार तर मदतनीसांना तीन हजार रुपये मानधनवाढ प्रस्ताव दाखल. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ग्रामीण भागातील अनेक शासकीय कामांना हातभार लावणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पाच हजार तर तीन हजार रुपये मानधनवाढ देण्याचा प्रस्ताव महिला विकास विभागाकडून वित्त विभागाला सादर करण्यात आला आहे. बारा ऑगस्टपासून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस मुंबई हुतात्मा चौकात आंदोलन करीत आहेत. राज्यात एक लाख वीस हजार अंगणवाडी सेविका व साठ हजार मदतनीस आहेत. त्यांना बारा हजार रुपये मानधन आहे. मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन आहे. त्यांच्या मानधनात वाढ व्हावी अशी गेली अनेक वर्षांची मागणी आहे. आशा सेविकांच्या मानधन दरमहा पंधरा हजार करण्यात आल्याने अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाला बळ आले आहे. अंगणवाडी सेविकांना पाच हजार तर मदतनीसांना तीन हजार रुपये वाढ देण्यात यावी असा प्रस्ताव महिला विकास विभागाने वित्त विभागाला दिला आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा.